किसन भाऊ नमस्कार.
नमस्कार.
किसन भाऊ, आम्हाला सर्वप्रथम तुम्ही तुमचा परिचय सांगा.
मी किसन सुरू आत्राम, गाव बियाडीफोड, अ, पोस्ट बोटणी, तालुका मारेगाव, जिल्हा यवतमाळ.
तालुका? तालुका मारेगाव, यवतमाळ. किसन भाऊ, तुमचा नंबर एकदा सांगून द्या मला.
कापसाचा मोबाईल नंबर नव्वद अकरा सत्त्याण्णव पंधरा त्र्याऐंशी.
मोबाईल नंबर. अच्छा किसन भाऊ, तुम्ही हे जे वाण लावला हे कोणतं वाण आहे तुमच्या हातात आहे?
हे एकशे चौवेचाळीस.
अं, मागच्या वर्षी या वाणाबद्दलचा तुमचा अनुभव काय राहिला आहे, थोडस थोडक्यात आमच्या शेतकरी बंधूंना सांगा.
हा. हे मागच्या वर्षी म्हणण्यापेक्षा मी दोन वर्ष झाले हे लावत.
दोन वर्ष झाले. अच्छा हा.
हा.
तर कसं काय राहिलं हे वाण आणि काय वाटतं तुम्हाला या वाणाबद्दल?
ह्या वाहनाबद्दल मला चांगलं वाटत आहे.
हम्म.
सुरुवातपासून बोंड चांगलं येते आणि फवारणी लय कमी, खतही आम्ही तेवढं वापरत नाही ना.
तू अच्छा हा. अच्छा अच्छा, म्हणजे अगदी कमी खर्चामध्ये तुम्हाला उत्पन्न छान येऊन राहिलं आहे.
उत्पन्न हा छान येतं.
तर अ, या वाणाबद्दल काय, बोंडाची साईज कशी आहे, कसं आहे वाण?
बोंडाचं साईज चांगलं मोठे बोंड आहे, पण वजन सात ते आठ ग्राम आहे.
सात ते आठ ग्राम पर्यंत वजन आहे आणि बोंड पण मोठा आहे आणि arli वाण आहे.
हा हा मोठं आहे. arli वाण लवकर येणार आहे.
अच्छा तर हा हा हा.
तुम्ही पाहिलेच ना सर, पाच फुटाच्या वर जाते, पण बोंड आड पडत नाही आणि बोंड दाट येते.
हम्म. अच्छा हा.
म्हणजे दूर दूर हा दूर दूर नाही येत.
जवळ जवळ बोंड येते. अच्छा हा हा.
हा म्हणजे न हे दीड ते दोन इंचावर बोंड जवळ जवळ येतात.
अच्छा हा हा. बोंड अगदी जवळ जवळ आहे. अच्छा ठीक. तर तुम्ही मागच्या वर्षी जे तुम्ही उत्पन्न घेतलं या वाणापासून, तर तुम्ही समाधानी आहात का या वाणापासून?
हा हा समाधान आहे.
अं, खर्च कसा काय राहिला? तुम्ही म्हणजे खतं किती दिले आणि स्प्रे किती केले?
खत आम्ही फक्त सुपर फॉस्फेट दिलं आणि त्याच्यात मिसळ हे युरिया दिलं.
हम्म. युरिया, सुपर फॉस्फेट.
हा तेवढंच दिलं आणि दोन मात्रा खाली युरिया आहे.
अच्छा. अच्छा हा हा.
हा हा.
आणि फवारणी किती केल्या आहे? फवारणी
फवारणी तीन फवारणी केला,
तीन फवारण्या आणि दोनदा खत दिले.
दोनदा दिलं.
एवढ्यामध्ये तुम्हाला उत्पन्न किती आलंय?
हा. हे तैलेला मला सात क्विंटल उतरलं एकाच.
एका थैलीला सात क्विंटल आलाय.
हा सात क्विंटल.
तर अं, हे वाण जे आहे, तुम्ही जे मध्यम ते हलक्या जमिनीमध्ये वाण लागवड केली आहे, तर तुम्ही बाकी शेतकरी बंधूंना काय सांगू शकता की हे वाण लावायला पाहिजे की नाही लावायला?
हा तर आ हा नाही नाही लावणार आहे यावर्षी, म्हणजे बरेच लोकांनी पाहिले.
अच्छा, म्हणजे गावातले सर्व लोक लावणार आहेत.
हो पाहिले, लावणार आहे.
आणि तुम्ही स्वतः किती पाकिट लावणार आहात?
मी स्वतः पाच पाकिट लावणार आहे यावर्षी.
पाच पाकिट लावणार आहे यावर्षी, म्हणजे तुम्हाला चांगलं वाटलं हे वाण.
हा.